नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये. तर मी आहे शुभम, शुभम जायबा. तुम्हाला सांगायची गरज नाही. तर शुभम जायबाने रुटर हाणलंय, तुम्हाला दाखवतो. माझ्या ध्यानातच नाही, निम्मा झाल्याच नंतर माझ्या ध्यानात आलं की अरे आपण ब्लॉगर आहे, क्या बनेगा रे ब्लॉगर तू, असा डायलॉग ध्यानात आला ना. इथं आपण काल कोथिंबीर टाकलेली ती तुम्हाला दाखवली नाही, तर आज दाखवतो. हे बघा, मोटर चालू केलेली आहे आपला लहाना भाऊ नाही का, तर लहाना भाऊ गेलेला आहे मोटर या पिचकारी ह्यांची मोटर चालू करायला. तिथं आपण हे सॉरी कोथिंबीर टाकलेले आहे, निम्मी टाकली, निम्मी टाकत राहिली. इकडे माझं असं रुटर हाणणं चालू आहे आणि भावाचं पाणी देणं चालू आहे. भाव तिकडे गेलेला आहे, ट्रॅक्टर चालूच आहे. आणि मी इथं आड्या गुड्या पाडल्या पटकन म्हणून थांबलो होतो. तर भाऊ येऊ राहिलाय. तर चला आपण ट्रॅक्टर भावाला फोन पेन करू, भाऊ की चालू झाली ये लवकर. आता आलेला आहे, गाणे चालू होते, मी ट्रॅक्टर आणली. त्याला काय काय प्रॉब्लेम आला, त्याला ते प्रॉब्लेम नीट करू. काय झालंय, कस काय मोठा लोक झाला, आता हे पुढे आले. सोड नको, सोड नको, थांब. कॅमेरा बंद कर. परत आम्ही कॅमेरा बंद करू. असा मोठा पत्ता झाला, त्याच्यात असं काही गुतलंय बी आणि अस्थिरता झालं ते मी नीट केलं. दाखल टाइम नाही आता, त्याला चष्मा बिस्मा काढू बाटा बाटा आणून घेऊ आता मस्त पैकी. पलीकडे साईडला बी आहे थोडं.
म्हणजे हाना झालं, एकदम बेकार अवतार झाला होता, तुम्हाला दाखवू पण शकत नाही. टी शर्ट ती पॅन्ट सगळी बदलेली आणि आता दुसरी घातलेली, चांगले नवीन कपडे घातले. तुम्ही खराब घातले त्यासाठी सकाळी हेच आंघोळ करून घातले होते, खराब ते घातले होते. झालं बिलं हाणायचं सगळं झालं आणि पाणी बी दिलं कोथिंबीरला. आणि त्याच्यानंतर मी इकडे गंगाला आलो सहज येड्याला बघतोय का. आणि काल आहे का, काल आपण एक लिकेज काढलं होतं, म्हणजे त्या दिवशी काढलं होतं ना, तर पलीकडे एक JCB झालं होतं, JCB आली तर ते बघा कालच काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता कालच लिकेज काढलेलं आहे. अशा टायमाला म्हणजे याच्या आधी दुपारीच काढलेलं आहे, तर सगळा ढाऊ झाला आहे. तर आता ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला आपली एक दुसरी आणखीन सरकी आहे, ते सरकी सध्या काही करायचं नाही, त्याच्यामुळे दाखवत नाही, पण ब्लॉग कंटिन्यू करत राहा तुम्ही. हे लिकेजचं आता बघावं लागेल. पाणी घरी तिकडे चालू आहे, ज्वारी पेरलेली आपण, तर आता बंद मोटर करू शकत नाही. आजचे दिवस उद्या ढाऊ, उद्या बघू. तर म्हणजे आजकाल काय झालं आहे, इंस्टावरती खूप मिनी ब्लॉग करणारे आलेत, खूप मिनी ब्लॉग. पण आपला भाव लय दिवसापासून करतो, त्याला सपोर्ट करा. अभिजित जायभाय, अभिजित जायभाय कॉमेडी इंस्टाग्रामची ID द्यायची, त्याला सपोर्ट करा. आपण पण बनवतो, पण आपले ब्लॉग लोकांपेक्षा हलके, हा हा हलके म्हणजे हाय क्वालिटीची बी, हलक्या क्वालिटीची बी, कारण की आपले ब्लॉग असले खतरनाक असते वेगळ्या पद्धतीचे. तर ते ब्लर सिस्टम म्हणजे आपण एडिटिंग करताना जमत नव्हतं, पण आता रील्ससाठी आपण शिकलो ते. आता आपल्या रील्स येत असते इंस्टाग्रामला, तर तुम्ही ते रील्स पाहा जा. शुभम जायभाय 911 इंस्टाची ID आहे. अभिजित जायभाय कॉमेडी ही माझ्या भावाची इंस्टाची. अभिजित गावाचे वागते तिकडे यूट्यूब चॅनलला तो ब्लॉग बनवत असतो कॉमेडी व्हिडिओ, त्याचे माझे इथं जुने ते तुम्ही पाहू शकता यूट्यूबला सर्च करून. आणि shubham chey vlogs YouTube channel हे, त्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पहा किंवा नका पाहू, तरी आपण बनत राहणार 365 दिवस. आजचा आपला 12वा दिवस आहे, तर आनंद वाटतोय, कारण की आजचा 12वा दिवस आहे. आज 14 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. फुल व्हिडिओनी आपल्याला एकसुद्धा सबस्क्राईब नाही भेटला, शॉर्ट शॉर्ट अपलोड करतो त्यानेच भेटलेला आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कंटिन्यू करा. पाठीमागं मंदिर आहे, इकडे पाठीमागं आपलं गंगापर्यंत राहणे, इकडे ते खांबा वगैरे ऊसाच वगैरे आपलं घर आहे. आणि हे बी आपलं शेत आहे, सरकी आहे. आणि तुम्हाला हे पाठीमागचं तर माहीत असेल कोरं, चला दाखवतो तुम्हाला. ही जागा तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच नाही ना, फर्स्ट ब्लॉग पहा, फर्स्ट ब्लॉग, कारण की पहिल्या ब्लॉगची सुरुवात त्या जागेवरून झाली. तिकडं गवत दिसतं का तुम्हाला, ते ऊसाच्या अलीकडे तिथे गवत, ते गवताच्या अलीकडे आपली म्हैस बांधलेली होती, म्हणून म्हैस, तिच्यापासून आपली सुरुवात झाली. आपण त्याच्या आधी बनवत होतो तर आणि ॲक्टिव्ह लय राहत नव्हतं. आज 12 ते 13 दिवस झाले daily daily blog, daily blog डेली ब्लॉग हे सक्सेसफुल झालेलं आहे आपलं. ती जागावर मी कधी विसरू शकत नाही, कारण की त्या जागेवर अचानक आलो, म्हणून बांधली, आदल्या दिवशी पण बांधली होती. अचानक काय मनात आलं, कॅमेरा सुरू केला आणि बोलू लागलो, ते व्हिडिओ बनवला. दुसरा मास्तरकडे जाऊन शाळेत बनवला, तिसरा असाच दुसरा कसा बनवला, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, 11वा, 12वा, आज 12वा का 13वा आहे. असे कसं तरी करीत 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 12 का 13वा आपला व्हिडिओ ब्लॉग आज आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, कारण की आपण पहिल्यांदा आपले झिरो होते, आपण झिरोपासून सुरुवात केलेली, आपण झिरोपासून सुरुवात केलेली. आपण डेली 10 ते 12 दिवस, आज 12 नाही, माझ्या मनाने 13वा दिवस असं नाही हो. माझ्याकडे वही आहे, मी वहीवर 365 दिवस तारीख ते दिवस पण लिहून ठेवलेले आहेत. आणि रोज गेलं की घरी व्हिडिओ आपला अपलोड केला सकाळी सकाळी ती करत असतो. त्याच्यावरती हे आपण मोजून तुम्हाला उद्या सांगू. पण कसं ना मंडळी, मनाला भारी वाटते. झिरोपासून सुरुवात केली ती कधी वाटलं नव्हतं. मग शॉर्टनी वाढू किंवा कशाने वाढू. आज आपले 14, 13 का 14वा दिवस आहे, तर 14 सबस्क्रायबर आणि वॉच टाईम पण खूप. वॉच टाईम मला वाटते 20 घंटे काहीतरी वॉच टाईम पूर्ण झाला. 20 घंटे माझ्या आठवणीत आहे. पहिल्यांदा माझा नाही पण माझ्या मित्राचं एक चॅनल आहे, त्याच्यावरती 2000 होऊन गेले ते, पण त्यांनी वर्षभर व्हिडिओ नाही टाकले, नंतर डेली टाकत राहिला. त्याच्या आणखीन हा 15 ते 35 असं काहीतरी, 15 का 35 असं काहीतरी घंटे आपले 19 पूर्ण झाले, 19 का 20 यार. आणि यूज पण आपल्या 15,000च्या प्लस गेलेले आहेत. तर आशा करतो तुम्हाला माझे ब्लॉग डेली आवडतील. सध्या आवडत नसेल तर पुढे डेली आवडत, कारण की ब्लॉगमध्ये ह्याच चॅनलवरती ब्लॉग येणार, पण ब्लॉगमध्ये डिपिंग असणार. महाराष्ट्रात आजपर्यंत कुणी कधीही विचार केला नसेल. आपलं चॅनल मोनोटाईज झाल्याच्यानंतर आपण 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 ते करणार. ब्लॉगिंगमध्ये एक्सपेरिमेंट, हा ब्लॉगिंग नसते, ब्लॉगिंग नसणार आहे महाराष्ट्रातला आपला ब्लॉग चॅनल असा असणार आहे. तुम्ही इंडियन हॅकर, क्रेजी XYZ, त्याच्यानंतर एक्सपेरिमेंट TV, त्याच्यानंतर लई लई असले चॅनल महाराष्ट्राच्या बाहेर राजस्थानमध्ये तुम्ही पाहत असाल, सगळे जगात नंबर 1 आहेत, नंबर 1. त्या चॅनलसारखे आपण चॅनल बनवणार आहोत, पण आपलं एक्सपेरिमेंट चॅनल तर असणार कॉम्बो. कॉम्बो म्हणजेच ब्लॉगिंगमध्ये एक्सपेरिमेंट करणार आपण, ब्लॉगिंगमध्ये एक्सपेरिमेंट. आणि आपलं स्पेशल मराठी स्पेशल ब्लॉगिंगला पण, जसं स्पेशल ब्लॉगिंगला जाऊ द्या, ब्लॉगिंगला हेच चॅनल ठेवू आपण, कारण की माझी इच्छा आहे. आणि एक्सपेरिमेंटला दुसरं आपण करू, ते तुम्हाला नक्की कळेल. पण तुम्ही माझ्यासाठी एवढं करू शकत नाही का? मी तुमच्यासाठी जे म्हणता ते करतो. ते फक्त 1000 सबस्क्राईब लवकर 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 पूर्ण करा. त्याच्यानंतर आपले 4000 घंटे वॉच टाईम पूर्ण करा.
आणि <coughs> 1 मिलियन व्ह्यूज पूर्ण करा. आपल्याला आणखीन फक्त 10-15 दिवस झालेले आहेत. आपले 14 ते 15 झाले. तर माझं म्हणणं आहे, 3-4 महिन्यात तुम्ही एक पूर्ण करा. 3-4 महिन्यानंतर तुम्हाला महाराष्ट्रात आजपर्यंत, महाराष्ट्रात बाहेर करतात, महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी केलं नसेल तोडफोड मोड 24 घंटे काय कुठं कुठे म्हणा तुम्ही 24 घंटे महाराष्ट्राच्या बाहेर अख्ख्या जगात कुणी केलं नसेल जगात असलं चॅलेंज करू आपण. हां, महाराष्ट्राच्या बाहेर आजपर्यंत कुणीच केलं नसेल चॅलेंज, कुणीच. तसे पण आपण चॅलेंज करू. तुम्ही फक्त आपल्याला सपोर्ट करा. महाराष्ट्राच्या बाहेर म्हणतो मी, महाराष्ट्राच्या बाहेर नाही, अख्ख्या जगात, अख्ख्या जगात कुणी चॅलेंज केलं नसेल. महादेवांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने, गोरगरीब पशुपक्षी फॅमिली परिवार 33 कोटी देवा देवताय महादेवांच्या आशीर्वादाने आपण पूर्ण करू. तुम्ही फक्त काय करायचा, सपोर्ट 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 आपले वाढा, पटक्यान वाढा. आणि आपण काय करू, आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केलं नसेल तसलं करून दाखवू. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, 1000 सबस्क्राईब करा ना. काय टाईम लागतो राव, नुसतं खटकून दाबायचं आणि बघत राहायचं. एक सेकंद नाही लागत, एक सेकंद नाही लागत. <coughs> आज बरी तब्येत, आज खूप बरी आहे, खूप बरी तब्येत आहे आज. तर मला कसं आहे ना, काल ब्लॉग बनवू वाटत नव्हतं, परा दिवशी बनवू वाटत नव्हता, पेपरला गेलतो त्या दिवशी तिसरा बारा बनवू वाटला, कारण दुखत होतं त्या दिवशी बनवू वाटत नव्हता. आज सांगतो, आज एक बनवू वाटत नव्हता. आज निम्म ट्रॅक्टर हाणल्याच नंतर अचानक ध्यानात आलं, अर आपला भाऊ ब्लॉग बनवतो ना, म्हणलं अर कटा करून जमणार नाही, चला मग लगेच बनवलं. आता ट्रॅक्टर सध्या चालू आहे, मग ते ट्रॅक्टर आपण जिथं रोटर आणलं का तिथं गहू पेरते माझे चुलते तर. आणि भाव पाणी देऊन थोडा दमला, तिकडे पाणी देतोय तो तो तिकडे चालू आहे. आपण इकडं महादेवाच्या मंदिराकडे आलो आणि येता येता ह्या रानातून आलो. तर भविष्यात जर आपलं चॅनल मोनोटाईज झालं ना, आपण खूप तुमच्या आशीर्वादाने चांगले चॅनल चालायला लागलं तर ह्या जागेला आपण कधी विसरणार नाही. खूप जागेवर प्रयत्न केले, 3-4 वर्षापूर्वी बी असेच मी ब्लॉग सुरू केले ते, असेच हे केले ते, खूप प्रयत्न केले ते, पण काय टिकलो नाही. 5-6 दिवसात हे झालं. आज 13 ते 14 दिवस पूर्ण झाले. तर मला बघायचं आहे तुम्ही सपोर्ट करू का नाही करू. मी पहिल्यापासून धरून चाललेलो आहे. 365 दिवस मी चॅलेंज घेतलेलं आहे माझ्या स्वतःच्या वैयक्तिकसाठी, वैयक्तिक ते मी पूर्ण करणार आहे. आणि मला आणखीन खूप मध्ये मध्ये माझं मन खत्त झालं. तर सध्या बी मन आणखीन बी म्हणजे वाटत नाही की करावं, कारण की यार फुल व्हिडिओ तुम्ही पाहत असाल किंवा नसताल, भविष्यात कधी माझे आता सध्या 1 मिलियन झालेलं असेल किंवा 10,000 किंवा मोनोटाईज झालेलं असेल किंवा सध्या नसन नसन तर तेव्हा पाहतच नसताल, मोनोटाईज झाले नंतर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर यार मी मोठा झालेलो असेल त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ पाहत असाल. आज ज्यावेळेस बनतो त्यावेळेस कोणी पाहत नसेल, पण आज मला अशी वेळ आहे माझी, मला व्हिडिओ बनवू वाटत नाही, कारण बोल व्हिडिओला 0 व्ह्यूज 1 व्ह्यूज येतात, शॉर्टला येतात खूप हजारपर्यंत येतात शॉर्टला, तरी मी बनवतो, कॅमेरापाशी बोलतोय धडाधड, कुणी लोकं आले तरी पण बोलतोय धडाधड बोलतोय, कारण की यार मला भीती नाही राहिली आता, कारण की मला स्वतःसाठी चॅलेंज घेतलेलं आहे, पूर्ण करायचं आहे. तुमच्यासाठी बी खूप काही करायचं आहे, घरच्यांसाठी, माझ्या गोरगरीब पशुपक्ष्यांसाठी, माझ्या फॅमिली परिवारासाठी, तुमच्यासाठी, तुम्ही फॅमिली परिवार माझे, तुमच्यासाठी 33 कोटी देवादेवी आणि महादेवांच्या साठी, कारण की पिता गुरु सर्व मी त्यांना मानले. आणि ह्या व्हिडिओचा पहिला व्हिडिओ तुम्ही सर्व स्टार्टिंगचा ब्लॉग पाहता, ब्लॉगच्या आधी तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ काय आहे कळेल तुम्हाला. रक्त फटाके काय नाही जे बनवलं आपण, जे नाही ते बनवलं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय, हर हर महादेव.